जावली तालुक्यातील पदमलेमुरे येथे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात शेतकरी विजय किसन साळुंखे यांची परदेशातून मागवलेली सानेन जातीची मौल्यवान शेळी बिबट्याने फस्त केली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. विजय साळुंखे यांनी शेळीपालनासाठी मोठा खर्च करून सानेन जातीची शेळी आणली होती. मात्र दुपारच्या सुमारास अचानक बिबट्याने हल्ला करून शेळी फस्त केल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. या भागात यापूर्वीही बिबट्याचे दर्शन झाल्याच्या घटना घडल्या असून वन्यप्राण्यांच्या वाढत्या हालचालींमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे वनविभागाने तातडीने दखल घेऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा, पिंजरे लावावेत तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्याला त्वरित भरपाई द्यावी, अशी जोरदार मागणी ग्रामस्थ व शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. वनविभागाकडून लवकरात लवकर उपाययोजना होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वेण्णामाई न्यूजसाठी प्रतिनिधी शेखर जाधव, पदमलेमुरे, तालुका जावली.
बुगले आहे का? हां, तर त्यांचा नंबर मला पाठव. हां.
नमस्कार, मी पदुमलेमुरा येथील शेळीपालक विजय किसन साळुंके, जिल्हा सातारा, शेळीपालक आहे. गेल्या 2 वर्षापासून म्हणजे लॉकडाऊनपासून मी शेळीपालन सुरू केलं आणि त्यानंतर केल्याच्यानंतर बाहेरच्या देशातील शेळ्या, समजा सानेन आहे, बेंटेम आहे, बिटल आहेत, कोटा आहेत, सोजत आहेत, उस्मानाबादी, परत आपल्या बोर जातीच्या शेळ्या, अशा प्रकारचं मी शेळीपालन सुरू केलं. जवळजवळ 2 वर्षामध्ये माझ्याकडे 2 वर्षापासून आपल्या वनामध्ये असणाऱ्या बिबट्याचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. त्यासाठी बिबट्याचं हे संरक्षणासाठी आपण 6 फुटाची कंपाऊंड लेंथ पण टाकली, तरीही माझ्या शेडच्या बाजूला येऊन बिबट्या माझ्या शेळ्या पकडत आहे. आणि असं करता करता ह्या 2 वर्षामध्ये 127 जनावरांपासून मी आता जवळजवळ एक 20-25 शेळ्यांच्या सामान्य शेतकऱ्याने कसं उपजीविका करायची आणि आमच्या ह्या डोंगर विभागामध्ये शेतीपूरक व्यवसाय म्हणून शेळीपालन किंवा मोठी जनावरं पाळणं आणि शेती ही काय पावसावरती फक्त डिपेंड आहे, त्यामुळं उत्पन्नाचं साधन दुसरं काहीही नसताना जर अशी अवस्था होत असेल सामान्य शेतकऱ्याची, तर त्याला पुढे त्याने नक्की करावं काय, त्यानं पोट तरी कसं भरावं, असा हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जर आपण क्लेम टाकायला गेलो अशा जातीवंत शेळ्यांचं, तर वन विभागवाले प्रत्येक वेळा सांगतात की आम्हाला 9,000च्या पुढं आमच्याकडे अमाऊंट टाकायला आमच्याकडे परमिशन नाही आहे. मग ते ह्या जवळजवळ 30-30 40-40 हजाराच्या शेळ्या आपल्याकडे आहेत, जातीवंत शेळ्या. आणि हे असं मोठं नुकसान होत असताना तुम्ही जर आम्हाला क्लेम फक्त 4 आणि 5 हजाराचं जर देणार असाल तर मग ते योग्य नाही. कमीत कमी आमच्या ज्या शेळ्या गेलेल्या आहेत त्या किमतीच्या तरी तुम्ही भरपाई द्यावी. त्याचप्रमाणे आता मागील 4-5 दिवसापूर्वीच आम्हाला काही गावकऱ्यांनी सांगितलं की डोंगरात आपल्या दुपारी 5च्या दरम्यान त्यांनी एक मोठा बिबट्या आणून सोडलेला आहे. तर त्याची मी चौकशी 2 दिवसापूर्वी वनविभाग अधिकाऱ्यांना विचारली तर ते मनाई करत आहेत की नाही, आम्ही फक्त सर्वेसाठी आलेलो, आम्ही तिथं काय बिबट्या सोडला नाही, काही सोडला नाही असं ते सांगत आहेत. पण ह्याची एक सखोल चौकशी व्हावी आणि समजा गावामध्ये, आमच्या गावामध्ये स्ट्रीट लाईट नाहीत नसतात किंवा काय नसतात काय अशा वेळेला तर समजा कोणत्या मनुष्यावरती मुलांवरती जर अशा बिबट्याने जर हल्ला केला आणि त्याचं जर का जीवितास काय हानी झाली तर हे वन विभागवाले काय माणूस गेल्याच्या नंतर ते माणूस भेट देणार येतं का, हा एक प्रश्न आहे. तर सर्व इथं म्हणजे पंचक्रोशीवाल्यांची जवळजवळ मी ह्या आता 5 वर्षामध्ये बघतोय जवळजवळ 9 ते 11 शेळीपालन उद्योग होते. ते आता ह्या बघायला गेल्यास फक्त माझा एकच शेड इथं उभा राहिलेला आहे. बाकीचे सर्वांचे पुढचे जे लॉकडाऊनमध्ये जे उभं राहिलेले शेड होते ते सर्वांनी बंद करून टाकलेले आहेत हे बिबट्याच्या कारणामुळेच.
तुम्ही ना एक फाईल बनवा, एक अर्ज.